नमस्कार, मी रुजुता. आपले प्रश्न आपले विज्ञान या केस स्टडी कोर्सच्या तिसऱ्या सत्रामध्ये तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत की आपल्या केस स्टडीची डिझाईन कशी करायची. आपण पाहिलं की केस स्टडीमध्ये साधारणतः पाच टप्पे येतात. पहिला विषय निवडण्याचा, जो आपला करून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या टप्प्यावरती आहोत, जिथे आपण आपल्या अभ्यासाचा डिझाईन म्हणजेच आराखडा ठरवू. पुढचे टप्पे पुढच्या सेशन्समध्ये पाहू. आजच्या सत्राची थोडक्यात रूपरेषा ही अशी असेल. आपल्या विषयाची व्याप्ती म्हणजेच आवाका कसा ठरवायचा, कोणत्या भागधारकांचा आणि प्रक्रियांचा अभ्यास करायचा, हे कसं ठरवायचं हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर जो आपण विषय निवडला आहे त्याची तोंड ओळख म्हणून काही सामान्य ज्ञान आपण कसं समजून घ्यायचं, कसं शिकायचं हे आपण पाहू. आणि निवडलेल्या विषयाशी संबंधित मोजता येण्याजोग्या गोष्टी म्हणजेच मेजरेबल्स कोणत्या आहेत, त्या कशा ओळखायच्या ह्या संबंधात आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण मागच्या सत्राची थोडक्यात उजळणी करूयात. आपण पाहिलं की आपले प्रश्न आपले विज्ञानची केस स्टडी म्हणजे नक्की काय, या केस स्टडीची पंचसूत्री कोणती, म्हणजेच स्मॉल, सिम्पल, लोकल, डुएबल आणि मेजरेबल या पाच गोष्टी, म्हणजेच छोटं, सोपं, स्थानिक, करता येण्याजोगं आणि मोजता येण्याजोगं अशी आपली केस स्टडी असावी हे आपण पाहिलं. आपण हे देखील पाहिलं की केस स्टडीसाठीचा विषय कसा निवडायचा आणि निवडलेल्या विषयाचं एक छोटं चित्र म्हणजे स्केच कसं काढायचं. आता तुम्ही जे स्केच काढलं होतं ते समोर आणा बघू. एक उदाहरण म्हणून मी ही वडापाववाल्याचं स्केच घेतलंय. आता ह्यात आणि तुमच्या स्केचमध्ये तुम्हाला असं दिसेल की यात अनेक घटक आहेत, अनेक प्रक्रिया आहेत, अनेक भागधारक म्हणजे स्टेक होल्डर आहेत. मग आता ह्यातल्या नक्की कुणाकुणाचा अभ्यास करायचा? आपल्याकडे जेवढा वेळ उपलब्ध आहे त्यातनं सगळ्यांचा अभ्यास होईलच असं नाही. त्यामुळे आपल्या विषयाचा स्कोप ठरवून घेणं, आवाका ठरवून घेणं अभ्यास करण्याआधी गरजेचं राहतं. मग आता हे कसं करायचं हे आपण बघू. तर कोणते भागधारक म्हणजे स्टेक होल्डर्स निवडावेत? आपण आधी पाहिलं की भागधारक म्हणजेच आपल्या विषयाशी निगडीत व्यक्ती, समूह किंवा संस्था, यात शासकीय किंवा निमशासकीय संस्था सुद्धा येऊ शकतात. मग आता कोणते कोणते स्टेक होल्डर्स आपल्याला ॲक्सेसेबल असतील किंवा आपल्या भोवताली कोणते आहेत, कोणापर्यंत आपल्याला प्रत्यक्ष पोहोचणं शक्य आहे, ह्याचा आपण विचार करायला हवा. एक उदाहरण म्हणून आपण एका तलावाकडे बघूयात. ह्या तलावाकडे एक आकाशातनं उडणारा पक्षी कसा बघतो, त्याला एक काहीतरी वेगळं चित्र दिसेल, त्याला बर्ड्स I view म्हणतात. जे तलावाच्या शेजारी एका झाडावरनं एखाद्या माकडाला तो तलाव कसा दिसतो, तर नक्कीच त्या पक्षापेक्षा वेगळं दिसत असेल, त्याला मंकीज I view म्हणतात. आणि हेच त्या तलावाच्या किनाऱ्याहून असलेल्या गवतावरती एखाद्या किड्याला तो तलाव कसा दिसेल, त्याला वर्म्स I view म्हणतात. असंच कोणत्याही सिस्टीमकडे बघण्याच्या वेगवेगळे स्तर किंवा वेगवेगळे दृष्टिकोन असू शकतात. आपण जो अभ्यासाला घेतलेला विषय आहे त्याच्याकडे सुद्धा अशा वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं बघता येऊच शकतं. आपला जास्त भर केस स्टडी करताना हा ग्राउंड लेवलवरती आहे, म्हणजेच ग्राउंड लेवलच्या स्टेक होल्डर्सवरती आहे. तर म्हणजे कसं हे आपण एका उदाहरणातनं बघूयात. जर का दूध संकलन केंद्राची केस स्टडी कोणी करत असेल तर यात महत्त्वाचे स्टेक होल्डर्स म्हणजे भागधारक कोण कोण असतील, तर अर्थात दूध उत्पादक शेतकरी असतील आपले, आणि जे संकलन केंद्र आहे, कलेक्शन सेंटर आहे, ते चालवणारे लोक असतील, मग दुधाची तिथून वाहतूक करून मोठ्या डेअरीला किंवा कंपनीला घेऊन जाणारे लोक असतील, आणि जी मोठी फॅक्टरी आहे, डेअरी आहे, त्याचं मॅनेजर किंवा मालक हे सुद्धा स्टेक होल्डर्स असतील. आता ह्यांचं जर का वर्गीकरण आपण करायचं म्हटलं तीन टप्प्यांमध्ये, पहिले येतील ग्राउंड लेवलचे, दुसरे येतील इंटरमिजिएट म्हणजेच मधल्या स्तरावरचे भागधारक, आणि सगळ्यात शेवटचे म्हणजे हायर लेवलचे, वरच्या स्तरावरचे भागधारक. असं जर का आपण वर्गीकरण केलं तर आपल्याला कळेल की जे दूध उत्पादक शेतकरी आहेत आणि जे कलेक्शन सेंटरची लोकं आहेत ती आपली ग्राउंड लेवलची भागधारक असतील. नंतर येणारे जे वाहतूक करणारे आहेत ते इंटरमिजिएट लेवलचे स्टेक होल्डर्स असतील, आणि सगळ्यात वरच्या स्तरावरती आपल्या मोठ्या डेअरीचा मॅनेजर, मालक अशी लोकं येतील. तर ह्यातला आपल्या सगळ्यात जवळचे कोण असतील बरं? अर्थातच जे उत्पादन करणारे शेतकरी आहेत आणि जे आपल्या जवळचं कलेक्शन सेंटर आहे तिथली लोकं ही आपल्या सगळ्यात जवळची आहेत. त्यांचा अभ्यास करणं आपल्याला सहज शक्य आहे. हायर लेवलचे स्टेक होल्डर्स आपल्याला पटकन ॲक्सेसेबल असतीलच असं नाही, किंवा त्यांच्याकडे तेवढा वेळ असेल आपल्याशी बोलायला असंही आपल्याला माहीत नाही. त्यामुळे आपण आपला जास्त फोकस हा ग्राउंड लेवलवर ठेवणार आहोत आणि काही प्रसंगी इंटरमिजिएट लेवलच्या भागधारकांशी सुद्धा बोलणार आहोत. आपण असंच दुसरं उदाहरण बघूयात. जर का कोणी ऑटो रिक्षा चालकांचा अभ्यास करायचा म्हटला तर यात रिक्षा चालक असतील, प्रवासी सुद्धा स्टेक होल्डर्स असतील, तिथला जो स्टँड आहे त्याचे प्रमुख किंवा युनियनचे लीडर हे सुद्धा स्टेक होल्डर्स असतील, traffic police, R T O हे सुद्धा स्टेक होल्डर्स असतील. मी ह्यांचं जर का वर्गीकरण केलं तर आपल्या ग्राउंड लेवलला येतील रिक्षा चालक आणि प्रवासी, ज्यांच्यापर्यंत पोहोचणं आपल्याला सहज शक्य आहे. इंटरमिजिएट लेवलचे येतील जे स्टँडचे प्रमुख असतील किंवा त्या जवळच्या चौकातले ट्रॅफिक पोलीस असतील, यांना आपण पोहोचू शकू, पण त्यांच्याकडनं आपल्याला एक ओव्हरऑल पर्स्पेक्टिव्ह कसा ट्रॅफिकचा आहे किंवा रिक्षा चालक कसं काम करतात हे कळू शकतं. आणि जे सगळ्यात वरचे भागधारक असतील, हायर लेवलचे, जे युनियन लीडर असतील, आर टी ओचं ऑफिस असेल, त्यांच्यापर्यंत पोहोचणं कदाचित आपल्याला शक्य नाही होणार.
सो थोडक्यात काय, तर आपला फोकस हा ग्राउंड लेवलवरती असावा. आपण हे बघितलं की आपण सगळ्याच भागधारकांचा केस स्टडीच्या अभ्यासात समावेश करू शकणार नाही किंवा तसा केलाच पाहिजे असा अट्टहास देखील नाही. आपण फक्त फोकस हा ग्राउंड लेवलच्या भागधारकांवरती ठेवूयात. आणि हे जे मधल्या स्तरावरचे म्हणजे इंटरमिजिएट लेवलचे भागधारक असतील, हे आपल्या विषयाचं एकंदरीत चित्र समजून घ्यायला, ते थोडंसं वरून कसं दिसतं हे बघायला महत्त्वाचे असू शकतील. थोडक्यात आपण छोट्या विषयाचा किंवा प्रश्नाचा पुरेसा खोलवर अभ्यास करणार आहोत. आता आपण बघूयात की कुठलीही प्रक्रिया कशी निवडायची आपल्या अभ्यासासाठी. तर एकदा जे आपले भागधारक ठरले असतील त्यांच्याशी निगडीत असणाऱ्या प्रक्रियांचा आपण आपल्या अभ्यासात समावेश करू. उदाहरणार्थ, जर का कोणी कानातले विकणाऱ्या व्यावसायिकांचा मॉडेल असं बघत असू, जे कानातले विकतात रस्त्याच्या कडेला असतील किंवा एखाद्या बाजारात, आठवडे बाजारात असतील, अशा अशांकडे विकायला काय असतात, काही कानातले वेगवेगळ्या प्रकारचे कानातले असतात, ते कुठून तरी ते विकत घेतात, त्याचा प्रवास करून कुठेतरी आणतात आणि त्या बाजारामध्ये किंवा त्या चौकामध्ये ते विकत असतात. मग ह्याच्यामध्ये प्रक्रिया मर्यादितच आहेत, विकत घेणं आहे, ट्रान्सपोर्ट करणं आहे आणि नंतर त्याची विक्री करणं आहे. तर ह्या कमी प्रक्रिया असतील तर आपण या सगळ्या प्रक्रियांचा अभ्यास ह्या केस स्टडीमध्ये करू शकतो. पण काही भागधारक किंवा काही केस स्टडीजमध्ये असंही असू शकेल की भागधारक अनेक प्रक्रियांमध्ये समाविष्ट आहेत. मग त्या सगळ्याच प्रक्रिया आपल्याला घेता येतीलच असं नाही, तर निवडक प्रक्रियांचा सुद्धा अभ्यास होऊ शकतो. जसं की वेगवेगळ्या महिला बचत गटांचं मासिक बजेट. आता महिला बचत गट बाकी सुद्धा ऍक्टिव्हिटीज करत असतील, पण त्या न बघता आपण फक्त त्यांचं महिन्याचं बजेट कसं आहे, ताळेबंद कसं आहे एवढाच पाहू एका केस स्टडीमध्ये. किंवा एका गावातमधनं कापूस उत्पादक शेतकरी कोणती खतं वापरतात, त्या खतांच्या एका प्रक्रियेवरती मर्यादित आपण केस स्टडी करू शकतो. ह्यामध्ये कोणतं बियाणं लागलं, किती पाणी लागलं, ह्यासारख्या गोष्टी येणार नाहीत, खतांवरती फोकस असेल. किंवा आपण शहरांमध्ये बघतो जे फूड डिलिव्हरी करणारे असतात त्यांचा एका दिवसातनं किती प्रवास होतो ह्याचा जर का अभ्यास करायचा झाला तर मग त्याच्यासोबत येणाऱ्या बाकीचे घटक जसे की त्यांना ह्यातनं किती पैसे मिळतात इत्यादी गोष्टी आपण बघणार नाही, आपण प्रवासावरती मुख्य फोकस ठेवू. अशा प्रकारे आपण काही प्रक्रिया निवडून सुद्धा केस स्टडी करू शकतो. एकदा आपल्या भागधारक आणि प्रक्रिया ठरल्या की मग त्या विषयाची आपल्याला साधारण माहिती असावी म्हणून किंवा त्याची तोंडओळख व्हावी म्हणून आपण त्याचा बेसिक डोमेन नॉलेज अभ्यासणार आहोत. म्हणजे काय करायचंय, तर आपण जो विषय निवडलाय त्यातनं जे भागधारक, स्टेक होल्डर्स आणि प्रक्रिया निवडलेल्या आहेत त्यांच्याबद्दल थोडंफार वाचायचं आहे, अभ्यास करायचा आहे. मग प्रत्येक विद्यार्थ्यांना सगळं काही वाचायचं आहे का, तर असं नाही करायचं. आपण ग्रुप म्हणून एकत्र काम करतोय, त्यामुळे आपापसामध्ये वाटून घेऊन दोन एक दोन डॉक्युमेंट्स तू वाच, एक दोन डॉक्युमेंट्स मी, मी वाचेन आणि मग आपल्याला जे समजले ते एकमेकांशी आपण शेअर करू, एकत्र शिकू, समजून घेऊ, अशा पद्धतीने वाचन करायचं. आणि मास्टर्सच्या विद्यार्थ्यांनी थोडा आणखीन खोलात जाऊन म्हणजे तीन एक दोनच्या जागी तीन चार डॉक्युमेंट्स वाचून अभ्यास करणं आपल्याला अपेक्षित आहे. मग नक्की काय काय वाचायचं, तर त्या विषयाच्या बाबतीत सामान्य ज्ञान आपल्याला असायला पाहिजे. म्हणजेच त्या विषयाच्या बाबतीत तुमच्या भागामध्ये सध्या काय होतंय, वर्तमानपत्र त्याच्याबद्दल काय तुम्हाला दिसून येतंय, ह्या गोष्टी आपण अभ्यासायच्या आहेत. मग ह्या क्षेत्रामध्ये आधी कोणी काही काम केलं होतं का, त्यांनी काही अहवाल, संस्थांनी संशोधकांनी काही अहवाल सादर केले आहेत का, ते आपण वाचायला हवेत. नंतर या संबंधित काही शासकीय कागदपत्र असतील, नियम असतील, परिपत्रक असू शकतील, धोरणं असतील, ह्यांचा ह्यांचा थोडाफार अभ्यास करता येऊ शकतो. आणि अकॅडमिक रायटिंग्स म्हणजे पुस्तकं किंवा रिसर्च पेपर्स असे सुद्धा आपल्याला अभ्यासता येऊ शकतात. तर आपण एक उदाहरण घेऊन बघूयात की जर का शेतीच्या संदर्भात एखादी केस स्टडी असेल तर सामान्य ज्ञानात काय काय येतं, तर तुमच्या भागातलं प्रमुख पीक कोणतं आहे, त्याला बाजारात साधारण भाव काय मिळतो, या संदर्भात गेल्या काही महिन्यातनं काय घडामोडी घडल्यात, हे तुम्हाला बातम्यांमधनं सामान्य ज्ञान कळून जाईल. मग ह्या क्षेत्रामध्ये आधी कोणी काही काम केलं आहे का, या संदर्भात काही लेख आलेले आहेत का, हे तुम्हाला शोधून वाचता येऊ शकतात. शासकीय कागदपत्र किंवा कायद्यांमध्ये काय धोरणं आहेत, शेतकऱ्यांसाठीच्या काही योजना वेगळ्या आहेत का, नियम वगैरे काही आहेत का, हे आपल्याला बघता येऊ शकतं. आणि अकॅडमिक रायटिंग्समध्ये शेतीचे चक्र, शेती करण्याच्या पद्धती, मातीची वैशिष्ट्य, पाणी देण्याच्या पद्धती अशा काय काय गोष्टी येतील. मग आता हे सगळंच वाचायचं का, तर तसं नाही. तुमचा विषय जर का शेतासाठी वापरल्या खतां खतांवरती असेल तर मग भूजलाची उपलब्धता, पाणी देण्याच्या पद्धती ह्या गोष्टी तुम्ही वाचायच्या गरज नाही. तुम्ही खतांशी निगडीत काय गोष्टी आहेत त्याच फक्त वाचाल. त्या निगडीत काही सामान्य ज्ञान आहे, त्या निगडीत काही आधी कोणी काम केलं आहे किंवा काही शासनाचे कागदपत्र आहेत, हेच तुम्ही वाचाल. इतर गोष्टींचं वाचण्याची गरज नाही. आणि आधी म्हटलं तसं आपापसामध्ये वाटून घेऊन एकत्र मिळून वाचाल. हेच जर का कोणी शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा अभ्यास करत असेल तर त्यांना मात्र पाणी देण्याच्या पद्धती, भूजलाची उपलब्धता किंवा किती साधारण पाऊस झाला आहे ह्या संदर्भातल्या गोष्टी वाचणं गरजेचं राहील. सो आता आपण बघूयात की आपल्या विषयामध्ये मेजरेबल्स म्हणजेच मोजता येण्याजोगी गोष्टी काय आहेत. तर मेजरेबल्स म्हणजे काय काय येतं, तर आपण जे भागधारक आणि प्रक्रिया निवडल्या आहेत त्यांच्या संबंधित वेगवेगळे सोपे मोजता येण्याजोगे असे माहितीवाचक शब्द, ज्याच्यामध्ये डिस्क्रिप्टर्स येतील, ॲट्रिब्यूट्स येतील किंवा पॅरामीटर्स येऊ शकतात. हा मेजरेबल्स का पाहिजेत बरं? जर का मी म्हटलं की आमच्या गावी ना यंदा काही पाऊसच झाला नाही, दुष्काळच पडला म्हणा ना, सगळं पीक होतं ते करपून गेलं. ह्याऐवजी जर कोणी म्हणालं की यंदा आमच्या गावी फक्त सहाशे मिलीमीटर पाऊस पडला, त्यामुळे पिकाचं अगदी नुकसान झालं, मागच्या वर्षी जेवढं सरासरी उत्पन्न होतं त्यापेक्षा यंदा तीन क्विंटल पर एकर उत्पन्न कमी झालंय आमचं. तर ह्यात जे दुसरं उदाहरण आहे त्यामध्ये आकडे आल्यामुळे त्याच माहितीला किंवा त्याच घटनेला अजून जास्त चांगला अर्थ आणि महत्त्व प्राप्त होतं. म्हणून आपल्या अभ्यासामध्ये सुद्धा अशा मोजता येण्याजोग्या गोष्टी, आकडे ह्याचा संदर्भ असावा.
मग फक्त मेजरेबल्सचाच अभ्यास करायचा का? तर तसं नाही, पण मेजरेबल्स शिवायचा अभ्यास तर आपण नक्कीच करायला नको. काही मेजरेबल्स असतील, काही डिस्क्रिप्टिव्ह मुद्देही आपल्या अभ्यासात असू शकतील. मग मेजरेबल्स म्हणजे कसे बघायचे, तर आपल्या आजूबाजूच्या बऱ्याच गोष्टींचं कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये मोजमाप करता येतं. यामध्ये एकूण संख्या काय आहे किंवा लांबी रुंदी काय आहे, वजन आकारमान काय आहे हे मोजता येऊ शकतं, किंवा खर्च, किंमत यांसारख्या आर्थिक बाबी मोजता येऊ शकतात, किंवा अमुक एका गोष्टीला लागणारा वेळ, किंवा ही गोष्ट किती वेळानं होते, किती काळानंतर होते, किती वेळा होते, ह्या गोष्टींचा सुद्धा अभ्यास करता येऊ शकतो. पण उपलब्ध संसाधनातून आपल्याला दरवेळेला सगळं मोजताच येईल असं नाही. मग अशा वेळेला आपण असे काही प्रॉक्झीज वापरू शकतो ज्यांचं मोजमाप करून आपल्याला जे मूळ मेजरेबल किंवा मुख्य मेजरेबलचा अभ्यास करायचा आहे त्याचा अंदाज येईल. उदाहरण घ्यायचं तर पाण्याचा घरगुती वापर. यात प्रत्यक्षात किती लिटर पाणी वापरलं गेलं हे जरी आपल्याला सांगता नाही आलं तरी घरामध्ये कितीची टाकी आहे, किती स्टोअर करता येऊ शकतं ह्याचे आपल्याला आकडे मिळतील. दिवसातनं किती वेळा किंवा आठवड्यातनं किती वेळा पाणी येतं, ते किती वेळ राहतं, मग त्या पाण्याचा साधारण दाब कसा असतो, दाबाने येतं का नाही येत, यासारख्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला साधारणतः किती पाणी वापरलं जातं याचा अंदाज येऊ शकतो. शिवाय घरात किती लोक आहेत किंवा घरामध्ये फ्लशचे बाथरूम्स आहेत का नाही ह्यातनं सुद्धा पाण्याच्या वापराचा पॅटर्न काय आहे हे आपल्याला कळून येऊ शकतं. सो थोडक्यात आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये काहीतरी मोजमापाच्या जवळ जाणारे आकडे येऊ शकतात. तर मोज मेजरेबल्स बघायचे म्हणजे कसं मोजायचं, तर एकतर आपण प्रत्यक्ष मोजमाप करून किंवा निरीक्षणातून मोजू शकतो किंवा लोकांशी बोलून त्यांच्या मुलाखतींमधून त्यांना मेजरेबल संदर्भातले प्रश्न विचारू शकतो. उदाहरणार्थ उदाहरणार्थ जर का झाडं झुडपांचा अभ्यास करायचा असेल तर आपण यात प्रामुख्यानं मोजमाप आणि प्रत्यक्ष निरीक्षण यांचा उपयोग करू. हेच जर का एखाद्या विभागात आरोग्य व्यवस्थेचा खर्च किती होतोय हे बघायचं असेल तर आपण लोकांशी प्रत्यक्ष मुलाखत घेऊन त्यांना त्या संदर्भात विचारू. जर घरगुती कचऱ्याचा अभ्यास करायचा झाला तर आपल्याला कचऱ्याचं वजन घेता येईल आणि ते प्रत्यक्ष मोजमाप करून लिहिता येईल. पण जर का घरात बटाट्याची भाजी झाली असेल त्या दिवशी तर कचरा कमी असेल, मेथीची भाजी झाली असेल तर अर्थात कचरा जास्त असेल. किंवा गावाकडचं एखादं घर असेल, शेतकऱ्याचं घर असेल तर तिकडे होणारा निर्माण होणारा कचऱ्याचं प्रमाण वेगळं असेल. किंवा जे नोकरदार आहेत किंवा असं कोणी आहे जे घरात सारखं सारखं ऑर्डर करतंय बाहेरून, त्यांच्याकडे होणारा कार्ड बॉक्सेस वगैरेचा कचरा जास्त असू शकेल.
थोडक्यात काय, तर कचऱ्याचं वजन हे मोजमाप गरजेचं आहे, पण सोबतच त्या कचऱ्याचे डिस्क्रिप्टर्स म्हणजे तो कशा प्रकारचा कचरा आहे, कशामुळे आहे, किंवा ते कचरा ज्यांच्या घरात तयार झाला आहे त्यांच्याकडे किती लोक राहत आहेत, दोन लोक राहत आहेत का दहा लोक राहत आहेत, अशा गोष्टींचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायला लागेल. थोडक्यात मोजमाप कधी करायचं, निरीक्षण कधी करायचं आणि मुलाखती कधी घ्यायच्या हे आपल्या आपल्या विषयानुसार बदलेल आणि त्याप्रमाणे आपण ते ठरवून घ्यायला हवं. आता आपण मेजरेबल्सची काही उदाहरणं पाहूयात. आपण पाहतो की फक्त शहरातच नाही तर गावांमध्ये सुद्धा आजकाल ब्युटी पार्लर्स चालू झालेले आहेत. आपल्या ओळखीतल्या आपल्या अनेक मैत्रिणी किंवा आपण स्वतः सुद्धा आई, मावशी, काकी अशा सगळ्याच जणी ब्युटी पार्लर्समध्ये कधी ना कधीतरी जातातच. तर मग असा ब्युटी पार्लर चालवणाऱ्या एखाद्या ताईंच्या व्यवसायाचा आपण अभ्यास करायचा म्हटला तर त्यात काय काय मेजरेबल्स दिसतील बरं? तर सगळ्यात पहिले जे आपले स्टेक होल्डर्स आहेत महत्त्वाचे, जे आपल्या पार्लरच्या ताई आहेत त्यांचे काही ॲट्रिब्यूट्स असतील, त्यांचं वय काय, शिक्षण काय, त्यांनी सर्ट ब्युटी पार्लरचा सर्टिफिकेट कोर्स केलेला आहे का नाही, अशा गोष्टी येतील. त्यांच्याकडे काय काय उपलब्ध साधनं आहेत, त्यांचं दुकान आहे वेगळं का त्या घरातच चालवतात, म्हणजे दुकान जर असेल तर ते चौकाच्या म्हणजे गर्दीच्या रस्त्याला आहे का गल्लीमध्ये कुठेतरी आहे, कुठं आहे, मग तिथे सिटिंग अरेंजमेंट बसायची व्यवस्था काय आहे, त्यांना कोणी सोबतीला मदतनीस आहे का नाही, तिकडे वीज पाणी यांची व्यवस्था कशी आहे, ह्या गोष्टी त्यांच्या रिसोर्सेसबद्दल, संसाधनांबद्दलचे ॲट्रिब्यूट्स किंवा मेजरेबल्स सांगतील. मग तिथं काय काय प्रक्रिया होतात, जसे की केस कापण असेल, आयब्रोज असतील, फेशियल किंवा मेकअप असेल, मेहंदी किंवा मेकअप असेल, दुल्हनची मेहंदी मेकअप ते करतात का, ह्या सगळ्या प्रक्रिया असतील. मग ह्या सगळ्या प्रक्रियांसाठीचे दर किती आहेत, किती रेट्स त्या चार्ज करतात, ह्या गोष्टी सुद्धा येतील. मग तिथं प्रत्यक्ष त्यांच्या पार्लरमध्ये जे जे ऑपरेशन्स होतात त्यांचे वेळ कोणत्या वेळेमध्ये ते चालू असतं, त्यांचं कामाचं टिपिकल स्केड्यूल कसं दिसतं, किंवा आठवड्यातनं कधी जास्त गर्दी होते किंवा वर्षातनं कोणत्या महिन्यातनं जास्त गर्दी होते, असं काही होतं का, ह्या गोष्टी त्यांच्या ऑपरेशन्सबद्दलच्या मेजरेबल्स देऊ शकतात. किंवा त्यांना जे जे सामान लागतं त्यांचं पार्लर चालवायला, मग ते कुठून खरेदी केलं जातं, किती प्रमाणात घेतलं जातं, महिन्याला दर महिन्याला खरेदी करावं लागतं का आठवड्याभराने असतं, कसं असतं, ह्या गोष्टींचे सुद्धा मेजरेबल्स आपल्याला घेता येतील. आणि सगळ्यात शेवटी आर्थिक बाबी ज्या असतील त्यांचा पार्लर चालवताना येणाऱ्या, त्यांना महिन्याला किती उत्पन्न येतं, किती खर्च लागतो, कशा कशावर खर्च होतो, ह्या गोष्टी सुद्धा आपण मेजरेबल्समध्ये बघू शकतो. आता आपण दुसरं उदाहरण बघूयात. आपल्यातले काही विद्यार्थी हे शहरातले असतील. शहरांमध्ये बऱ्याच प्रमाणात हाऊसिंग सोसायट्या असतात. मग अशाच एखाद्या हाऊसिंग सोसायटीचा अभ्यास करायचा म्हटला, तिथे विजेचा वापर कसा होतोय ह्याचा जर का कोणी अभ्यास करायचं ठरवलं तर मग त्याचे मेजरेबल्स कसे दिसतील हे आपण बघूयात. ह्यात आपण सोसायटीमध्ये जो कॉमन यूज आहे, म्हणजे घरगुती वीज नाही, जी सोसायटीच्या पंपिंगला लागणारी किंवा कॉमन एरियामधल्या दिव्यांना, लाईट्सना लागणारी, लिफ्ट वापर असं वापरत असेल तर त्याच्यासाठी लागणारी वीज किती असते, ह्याचा आपण अभ्यास करतोय. तर ह्यात जी आपली सिस्टीम आहे, सोसायटी आहे, तिचे काही ॲट्रिब्यूट्स असतील, जसे की एका कॉलनीत किती बिल्डिंग आहेत, बिल्डिंग किती मोठी आहे, घरांची संख्या किती आहे, किती मजल्यांची आहे, या गोष्टी येतील. मग ते कोण विजेवरती कोणत्या कोणत्या गोष्टी त्यांच्याकडे अवलंबून आहेत, मग मोटार आहे का, किती मोटार आहेत, किती एच पीची आहे, किंवा किती बल्ब आणि लाईट त्यांच्या पार्किंगमध्ये, कॉमन एरियामध्ये लावलेले आहेत, लिफ्ट आहे का, किती लिफ्ट आहेत, लिफ्टसाठी लिफ्टचं ऑपरे ऑपरेशन्स कसं असतं, ह्या गोष्टी येतील. मग पंप मग ज्या प्रोसेसेस होतात त्याच्या पण ॲट्रिब्यूट्स आपल्याला काढता येतील की किती तास पंपिंग होतं, किती वेळासाठी दिवे चालू असतात, लिफ्ट किती चालू असतात इत्यादी. आणि ह्यातनं जे फायनल आउटकम असेल, म्हणजे प्रत्यक्षात किती वीज वापरली गेली, ह्याचेही ॲट्रिब्यूट्स येतील की किती युनिटचं कन्झम्पशन असतं, यासाठी त्यांना खर्च किती येतो इत्यादी. अशा प्रकारे आपण कोणत्याही विषयामध्ये त्याचे स्टेक होल्डर्स, प्रोसेसेस याचे मेजरेबल्स म्हणजेच मोजता येण्याजोग्या गोष्टी काढू शकतो. आता बॅचलर्सच्या विद्यार्थ्यांनी काय काय एक्सरसाइजेस करायच्या आहेत, तर त्यांनी विषयाची व्याप्ती म्हणजेच आपला स्कोप काय असणार आहे हे ठरवून घ्या. थोडक्यात आपण कोणत्या भागधारकांशी बोलणार आहोत आणि कोणत्या प्रक्रियांचा समावेश आपल्या अभ्यासात करणार आहोत हे आपापसात चर्चा करून ठरवून घ्या. आणि तुमच्या विषयासंबंधीचं काही साहित्य वाचा, अभ्यास त्याचा अभ्यास करा. थोडक्यात बेसिक डोमेन नॉलेजची माहिती करून घ्या. प्रत्येक विद्यार्थ्यांना एक दोन डॉक्युमेंट्स वाचणं यात पुरेसं आहे. तसेच तुमच्या विषयाशी निगडीत असलेले मेजरेबल्स म्हणजेच मोजता येण्याजोग्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत यावर विचार करा, त्यांची यादी करा. इथे बॅचलर्सच्या विद्यार्थ्यांसाठीचं सेशन संपतं. पुन्हा भेटूयात चौथ्या सत्रामध्ये. आता मास्टर्सच्या विद्यार्थ्यांनी थोडं खोलात जाऊन अभ्यास करायचा आहे, म्हणजे काय काय करायचं आहे ते बघूयात. तर मास्टर्सच्या विद्यार्थ्यांना आपण म्हणतोय की भागधारक निवडताना फक्त ग्राउंड लेवलचे स्टेक होल्डर्स बघू नका, तर इंटरमिजिएट लेवलचे म्हणजेच मधल्या स्तरावरच्या स्टेक होल्डर्सशी सुद्धा जाऊन बोला. आपला मुख्य भर जरी ग्राउंड लेवलवर असला तरी थोड्यावरून सिस्टम कशी चालते, त्याचं ओव्हरऑल पर्स्पेक्टिव्ह काय आहे हे आपल्याला समजून घ्यायला मदत होईल. थोडक्यात काही मधल्या पातळीवरच्या भागधारकांशी संवाद साधणं आपण गरजेचं आहे आणि अर्थात आपण ग्राउंड लेवलच्या भागधारकांशी संवाद तर साधणार आहोतच. मग मास्टर्सच्या विद्यार्थ्यांसाठी काय काय एक्सरसाइजेस आहेत, तर त्यांनी देखील विषयाची व्याप्ती ठरवून घ्यायची आहे, म्हणजेच कोणत्या भागधारक आणि प्रक्रियांचा समावेश करायचा. यात ग्राउंड लेवलचे स्टेक होल्डर्स आणि सोबतच निदान एक दोन मधल्या स्तरावरचे इंटरमिजिएट लेवलचे स्टेक होल्डर्स असायला हवेत.
तुम्ही सुद्धा तुमच्या विषयासंबंधी साहित्य वाचा, त्याचा अभ्यास करा आणि एका विद्यार्थ्याने तीन चार डॉक्युमेंट्स वाचणं पुरेसं आहे. तसंच त्यानंतर तुमच्या विषयाशी निगडीत जे मेजरेबल्स असतील, मोजता येण्याजोग्या गोष्टी असतील, त्यांची यादी करा, आपापसामध्ये चर्चा करा. पुन्हा भेटूया चौथ्या सत्रामध्ये. धन्यवाद.